नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला उरलेली चपाती आणि उरलेली हुसळ, म्हणजे मी कालवण केलं होतं हरभऱ्याचं आणि मुगाचं, त्याच्यापासून आपल्याला एक रेसिपी बनवायची आहे. 2 चपात्या उरलेल्या आहे, एक आहे बाजरीची भाकरी, त्याच्यापासून आपल्याला छान भन्नाट अशी चवीची रेसिपी बनवायची आहे. आता ही वाटीभर हुसळ उरली होती हरभऱ्याची, तीही मला टाकून देऊशी नाही वाटली, त्याचासुद्धा उपयोग मी करणार आहे उरलेल्या शिळ्या चपात्याबरोबर आणि भाकरीबरोबर. आता काय करायचं आहे आपण पाहू. पहिल्यांदा आपल्याला हे हरभरे आहेत आणि मुगही आहे त्याच्यामध्ये आणि कांदा वाटण आहे सगळ्यामध्ये, त्याच्यामुळे अगदी ह्या रेसिपीला चव येणार आहे. आणि मी एक मिक्सरचं भांडे घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये पहिली मी बाजरीची भाकरी तोडून घालते पहा, आणि आपल्याला क्रश करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, आपल्या घरामध्ये खूप सारे असे अन्न वाया जाऊ देऊ नये म्हणून असं आपल्याला एक ट्रिक करायची आहे, कारण अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे. आपल्याला त्याच्यापासून एक छानशी रेसिपी बनवायची आहे. पहा, आता आपली बाजरीची भाकर क्रश करून झालेली आहे आणि चपातीसुद्धा क्रश करून झालेली आहे. एक मोठा बाऊल घेतलेला आहे, त्याच्यात काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता आपलं हे आहे हुसळ, हरभरा आणि मूग अख्खे, त्याचं कालवण बनवलेलं रस्स्यावालं हुसळ, तीसुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये काढून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये कांदा खोबऱ्याचं वाटण आहे, लसूण अद्रक वगैरे, त्याची चव ह्या रेसिपीला अगदी भन्नाट येते. आता आपण ते सुद्धा वाटून घेतलेले आहे. आता 2 चमचे आपल्याला तीळ घालायचे आहे, सफेद तीळ. सफेद तिळीचा स्वाद छानच येतो. आणि 1 चमचा ओवा. मैत्रिणींनो, ओवा कशासाठी घालायचा आहे, कारण आपण उरलेल्या पदार्थापासून करतोय रेसिपी, त्याच्यामुळं ओवा घातल्याने आपल्या पोटाला बाधत नाही. आता मी हळद घातलेली आहे, गरम मसाला घातलेला आहे, धणाजिरा पावडर घातलेली आहे आणि आपला घरगुती मसाला, चवीनुसार मीठसुद्धा घातलेलं आहे. आणि आपल्या अंदाजाने घालायचं आहे. आपल्या चपातीमध्ये मीठ असतं, कालवणामध्ये मीठ असतं, उसळीमध्ये, म्हणून अंदाजाने आपण मीठ घाला. आता मी छान मुठभर अशी कोथिंबीर घालणार आहे, चिरून घेतलेली हिरवीगार. एक मोठा कांदा होता तो सुद्धा बारीक कापून घातला आहे. एक गाजर आहे ते सुद्धा किसून घातले आणि ही आहे कच्ची पपई, ती सुद्धा घातलेली आहे. माझ्याकडे एक गाजर होता आणि थोडीशी कच्ची पपईसुद्धा उरलेली होती, तीसुद्धा अशी छान मी किसून घातलेली आहे. आणि मिक्सरच्या भांड्यात आपण हरभऱ्याचं वाटण केलेलं आहे कालवणाचं, ते सुद्धा घालून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो, सगळं आपल्याला मिक्स करायचं आहे. पहा, आपल्याला वाटणारसुद्धा नाही आपण ही उरलेल्या चपातीपासून किंवा असं भाकरीपासून रेसिपी बनवते. अगदी वेगळी तोंडाला चव देणारी आणि भारीच लागणारी, मुलांनासुद्धा तितकीच आवडणारी. कारण शिळी चपाती खायला कंटाळा करतात, म्हणून असा एक पदार्थ बनवलेला आहे. नक्कीच सगळे खातील. सकाळी नाश्त्यालाही करून खाऊ शकतो किंवा असं तुम्हाला कंटाळा जर आला असेल जेवण बनवायचा आणि अशी शिळी चपाती राहिली असेल किंवा उरलेली, तर त्याचा असा हा पदार्थ बनवून नक्कीच पोटभरीचा पदार्थ होणार आहे. आता सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे हाताने. चमच्याने काय मिक्स होत नाही, हाताने छान असं मिक्स होतं ते. आणि आपले सगळं आपण घातलेलं आहे पदार्थ ते सगळं एकजीव होणार आहे. आता आपलं झालेलं आहे बघा. आता ठेवून द्यायचं आहे आपल्याला 2 मिनटं असंच ते मुरस तोपर्यंत, कारण त्याच्यात मसाले वगैरे आहेत सगळे, ते छान मुरल्यानंतर झालेलं आहे पहा आपलं. आता परत एकदा हाताने आपण एकत्र करून घ्यायचं आहे. छान असं त्याच्यामध्ये पाणी पण सुद्धा घालावं लागलं नाही, काय नाही. आता आपण छान गोळे करायचे आहे त्याचे आणि आपण टिक्की बनवायचे आहेत. पहा, तुम्हाला मोठ्या छोट्या ह्या आकाराच्या टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जसे आवडेल तसा आकारसुद्धा देऊ शकता. हे आपल्याला टिक्क्या बनवून कटलेट बनवायचे आहेत. आहे का नाही भन्नाट रेसिपी? उरलेल्या चपातीपासून कोणाला वाटणारसुद्धा नाही ही उरलेल्या चपातीची आहे म्हणून. आता झालेले आपले पहा, गाजराचा किती कलर छान आलेला आहे, त्याच्यामध्ये कांदा वगैरे कोथिंबीर मस्त दिसते. पहा मैत्रिणी, तुम्हाला असं आवडलं तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणो. भारीच आपली टिक्की होणार आहे आणि चवीलाही तेवढीच भन्नाट लागणार आहे. झालेले आपले आता करून आपण आता घेणार आहोत रवा. रवा याच्यासाठी घ्यायचा आहे कारण ते वरून लावल्यानंतर टिक्की किंवा कटलेट छान कुरकुरीत होणार आणि खायला खमंग चटपटीत लागणार. आतमध्ये रवा घालायचा नाही कारण आपण हे सगळं शिजलेलं आहे आपलं, त्याच्यामुळे चपाती वगैरे रवा घातल्याने पटकन शिजणार नाही, म्हणून आपण आतमध्ये रवा नाही घालायचा, वरून लावायचा आणि छान कुरकुरीतपणा येईल त्याला. आता तेल घालून घेतलेलं आहे तवावरती. तवा छान आता गरम झालेला आहे पहा आणि पसरवून घ्यायचे तेल. आता आपले कटलेट आहे ते रव्यामध्ये छान घोळून घ्यायचे आहेत पहा.
अशा हलक्या हाताने घोळवायचे आहे, जास्त असं दाबत राहायचं नाही. वरून फक्त आपल्याला रवा लागला पाहिजे. नक्कीच भारीच रेसिपी झालेली आहे, करून पहा. तुम्हाला आवडली तर कमेंटमध्ये मला जरूर कळवा ही आपली उरलेल्या चपातीपासून रेसिपी कशी वाटली. तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा शेअर करा आणि त्यांनासुद्धा कमेंट करायला सांगा. सगळ्या आपल्याला कटलेट रवा लावून तव्यावरती छान अशा परतून घ्यायचे आहे आणि कुरकुरीत करायची आहे. काहीही वेळ न लागता ही रेसिपी 10 मिनिटात होणारी आहे आणि तोंडाला तेवढी चव देणारी, कोणाला कळणारसुद्धा नाही आपण उरलेल्या चपातीपासून बनवलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझ्या रेसिपी जर आवडत असल्या तर मला जरूर कमेंटमध्ये कळवत जा. का रेसिपीमध्ये काही वेगळं काही करायचं असलं ते सुद्धा मला कळवत जा, म्हणजे मला कळेल काय आपल्याला फरक करायचा तो. आता आपल्या टिक्क्या ठेवून दिलेल्या आहे कटलेट आणि त्या आपल्याला दोन्ही बाजूनी खरपूस भाजून घ्यायचे आहे. उलटे पालटे करत राहायचं आहे, जळून द्यायचं नाही खाली. मंद गॅसवर करायचं आहे म्हणजे आपल्या कुरकुरीत होतील टिक्क्या छान कटलेट. पहा किती कलरसुद्धा सुंदर आलेला आहे त्याला, बघताच क्षणी आपल्याला खावंसं वाटणारा. आपण जसं कटलेट्स खातो त्याचप्रमाणेच आहे ह्याचे पण आपल्याला स्वाद येतो. आमच्या छोट्या मुलांनीसुद्धा एवढ्या आवडीने खाल्ल्या का त्यांना वाटलं पण नाही का हे चपातीपासून बनवलेले आहे म्हणून, कारण त्याच्यात गाजर आहे, पपई आहे. आता मी ना त्याच्यासोबत खायला चटणी करणार आहे. पहा, माझ्याकडे डाळं नव्हतं, चणे होते भाजलेले ते घातले आणि छान असे कोथिंबीर आहे, कढीपत्ता आहे, पुदिना, एक लिंबू घेतलेले, 4-5 पाकळ्या लसणाच्या आहेत, एक आलं आहे छोटंसं आणि हिरव्या मिरच्या आणि 2 मोठे चमचे आपल्याला खवलेलं खोबरं घालायचं आहे आणि मिक्सर फिरवून आता त्याला आपण तडका देऊ. झालेली आपली चटणी करून तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण घातलेले आहे जिरी, मोहरी, हिंग आणि थोडासा आपल्याला घातलेला आहे वरून छान दिसावं म्हणून कोथिंबीर कापून घातलेली आहे. तडका छान बसलेला आहे आपल्या चटणीला. नक्की अशी करून पहा चटणी, अगदी चव येणारी आणि जिभेवर चव रेंगाळणारी चटणी झालेली आहे आणि तडकासुद्धा छान बसलेला आहे. नक्कीच करून पहा. आता आपले कटलेट पण कुरकुरीत झालेले आहेत पहा तव्यावरती. हे आता मी काढून घेते.
छान कलर आलेला आहे ब्राऊन कलरचा. पहा, दोन्ही बाजूनी कुरकुरीत झालेल्या आहेत त्या. नक्कीच आवडेल तुम्हाला करायला. आणि सकाळी सकाळी नाश्त्याला जरी केल्या किंवा संध्याकाळच्या तुम्ही छोट्याशा भुकेला जरी केले ही कटलेट तरी मुलांना तेवढीच आवडेल. कारण आपल्या घरी आपण चपात्या बनवतो, बाहेरच्या मैद्याचं वगैरे काही नाही. गव्हाच्या चपात्या आहेत, बाजरी आहे, छान प्रोटीन फायबर असं सगळं असल्यामुळे ह्या टिक्क्या तर छानच लागतात आणि कुरकुरीत अशा झाल्यामुळे भारीच चटणीबरोबर लागतात. नक्की करून पहा. परत एकदा सांगते मैत्रिणींनो, वाढून घेऊ आपण आता काढून. आणि मला जरूर कळवा तुम्हाला ह्या टिक्क्या कशा वाटल्या आपल्या चपातीपासून आणि बाजरीच्या भाकरीपासून. कमेंटमध्ये कळवा आणि करूनही पहा. तुमच्या मैत्रिणीसोबतही शेअर करा. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा मैत्रिणींनो. झालेले आहे, वाढून घेतलेले आहे, सॉस वाढलेला आहे, चटणीसुद्धा वाढून घेतलेली आहे आणि आता मुलांना खायलासुद्धा द्यायचे आहेत. इतकी वाट बघतायत कधीपासनं, बघितल्यापासून म्हणतायत दे दे म्हणून, पण मला व्हिडिओ काढायचा होता म्हणून मी थांबले त्यांना द्यायचे. आता झालेले आहे पहा, त्यांनासुद्धा देते मी आणि तुम्हीसुद्धा करून पहा. बाय मैत्रिणींनो, आता भेटूया अशाच नवीन काही वेगळ्या रेसिपी घेऊन. आणि तुम्हाला आवडलं तर नक्की कळवा. शिळ्या चपाती किंवा उरलेली चपाती, बाजरी भाकरी, कोणतीही भाकरी असली किंवा कोणतीही 2-3 प्रकारच्या भाकरी किंवा चपाती असली त्याच्यास तुम्ही सगळे एकत्र करून जरी केली तरी कटलेट तेवढीच चांगली होणार आहे आणि आपल्या भाकरीसुद्धा वाया जाणार नाही. Bye bye.